Arvind Kejariwal हे जे आहेत ते ईडी न्यायालयातून जामिनावरती बाहेर आहेत. लोकसभेच्या निवडणुकीचा सध्या ते प्रचार करतात. 2 दिवसापूर्वी मुंबईत सुद्धा त्यांनी जे आहे ते इंडिया आघाडीच्या सभेत प्रचार केला आणि आज जे आहे ती माहिती आलेली आहे किंवा आपनेच जे आम आदमी पार्टीकडनं या संदर्भात फोटो शेअर करत थेट नरेंद्र मोदी यांच्यावरती निशाणा साधण्यात आलेला आहे. कारण दिल्लीमधले जे 2 मेट्रो स्टेशन आहे या मेट्रो स्टेशनवरती जे आहे या मेट्रो स्टेशनच्या स्थानकावर किंवा प्लॅटफॉर्मवरती जे राजीव चौक आणि पटेल नगर या मेट्रो स्थानकावर भाजपच्या आदेशावरून धमक्या देण्यात आलेला आहे असा आरोप जो आहे तो आम आदमी पक्षाने केलेला आहे. एकंदरीतच दिल्ली सोडा अन्यथा तुम्हाला जीवे मारण्यात येईल अशी धमकी जी आहे ती थेटपणे अरविंद केजरीवाल यांना देण्यात आलेली आहे. आणि यावरून जे आहे कुठेतरी आपने आता थेट नरेंद्र मोदी हे अरविंद केजरीवाल यांना घाबरलेले आहेत आणि त्यामुळे जर अरविंद केजरीवाल यांच्या जीवाला काही झालं तर याला पूर्णपणे भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी जबाबदार असतील असा आरोप करत असतानाच आता आपने जे आहे ते यावरून भाजपवरती निशाणा साधलेला आहे. आपचे खासदार संजय सिंह यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली आणि अरविंद केजरीवाल यांना घालवण्यासाठी भाजप पक्ष हा हातघाईवर आला आहे असा थेट आरोप जो आहे तो आपने केलेला आहे. अरविंद केजरीवाल हे तुरुंगातून बाहेर आल्यापासून त्यांना लक्ष्य करण्याचा जो भाजपकडनं सातत्याने प्रयत्न होत आहे, त्यामुळे केजरीवाल यांच्या जीवाला कुठेतरी धोका निर्माण होईल असे कृत्य भाजपकडून केले जाण्याची शक्यता आहे. याआधी सुद्धा जो आहे तो अरविंद केजरीवाल यांच्यावरती असाच हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यामुळे ही केजरीवाल यांच्या धमकी येण्याची किंवा हल्ल्याची पहिलीच वेळ असे आहे असं सुद्धा नाहीये. त्यामुळे जर खुलेआम थेट दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना अशा धमक्या दिली जात असतील आणि दिल्लीच्या मेट्रो स्थानकांवर जर मुख्यमंत्र्यांबद्दल असं लिहिण्यात येत असेल तर दिल्ली पोलीस काय करतायत, अमित शहा काय करतायत असा सुद्धा सवाल जो आहे तो आम आदमी पक्षाकडनं आता उपस्थित करण्यात येत आहे. त्यामुळे पंतप्रधान कार्यालय आणि स्वतः पंतप्रधानांच्या इशारावर या जर धमक्या दिल्या जात असतील असा थेट आरोप जो आहे तो खासदार संजय सिंह यांनी केलेला आहे. त्यामुळे आता या संदर्भात नक्की काय राजकारण होतं आणि दिल्ली पोलीस या संदर्भात काय ऍक्शन घेतात हे पाहावं लागणार आहे.